कोरोनाचा प्रादुर्भाव कमी झाल्यानंतर आजपासून राज्यभरात शाळा सुरू झाल्या. बऱ्याच कालावधीनंतर शाळांमध्ये किलबिलाट बघायला मिळतोय. आज फक्त पहिलीच्या शाळांमध्ये पहिलं पाऊल हा कार्यक्रम होणार आहे. तर राज्यातील विद्यार्थ्यांना पंधरा जूनपासून, विदर्भातील विद्यार्थ्यांना सत्तावीस जूनपासून प्रत्यक्षात शाळेत हजर राहण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत.
शाळेत पहिला दिवस आहे, कसं वाटतंय?
मस्त वाटतंय मला. माझ्या टीचर पण मला आवडल्या. शाळेचा पहिला दिवस आहे तर मज्जा येते. शाळेचे जुने मित्रमैत्रिणी भेटाय भेटते, अभ्यास करायला भेटतोय.
अगदी मुलांचा उत्साह अगदी ओसंडून वाहतोय, कारण जवळजवळ दोन वर्ष मुलं घरी होती आणि हा याच वर्षी शाळेचा हा पहिला दिवस आहे. त्यामुळे खूप उत्साहाने मुलं शाळेत आलेली आहे. आम्हाला वाटलं नव्हतं एवढा रिस्पॉन्स मिळेल, पण खूप छान पालकांनी पण छान सहकार्य केले.